काय चर्चा झाली मुख्यमंत्र्यांसोबत? तुमचं काहीतरी चालू होतं, बोलणं होतं, लाईव्हमध्ये आम्ही सर्वजण पाहत होतो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यामध्ये सामील होताना दिसले. नक्की ती चर्चा काय होती?
नाही, त्यांनी सांगितलं का जुन्नर तालुक्याचा विकास करत असेल तर पुन्हा एकदा शरद सोनवणे आमदार व्हायला पाहिजे. खरं तर आज शिवजन्मभूमीचा उत्सव आहे, तर टिकलीचा विषय जाऊ द्या, परंतु मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये चर्चा चालली होती. उद्या महत्वाचा दिवस आहे. कुणाच्याही आरक्षण धक्का न लावता अतिशय क्रांतिकारी पाऊल आणि कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणारं, सर्वतोपरी मराठा समाजाला आश्वासित करणारं हे उद्याचं क्रांतिकारी अधिवेशन निर्णायक होणार आहे, अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली. आणि आपण पाहिलं की बिबट साम्राज्य बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी आवर्जून सांगितलं की शरदने हा लढा चालू केला, माझ्याबरोबर जनता होती आणि आपण सर्व होता. पत्रकारांचं सुद्धा याच्यामध्ये फार मोठं श्रेय आहे. आपण सर्वांनी ती लढाई लढली आणि आपण सर्वांनी लढाई जिंकली. काही श्रेयवादाची लढाई नाही. रोजगार चालू होतोय. रोजगारामुळे निश्चितपणे आपल्या सर्वांच्या अर्थकारणाला बळ मिळतंय. या जुन्नर तालुक्याच्या बेरोजगारांच्या हाताला रोजगार मिळणार आहे आणि विशेषत्वाने पर्यटनामध्ये वाढ होणार आहे. बिबट्याचे हल्ले त्याच्यामधून होणारे अशातलं माझं म्हणणं नाही, पण बिबट सफारीच्या बरोबरीने उद्या बिबटच्या जे आपण रेस्क्यू सेंटर आहे त्याच्यामध्ये वाढ केली पाहिजे आणि पर्यायी आपण हे हल्ले थांबवले पाहिजे. शेतकरी जो रात्री बाहेर पडतो त्या विजेच्या संदर्भात सुद्धा मी मुख्यमंत्र्यांकडे बोललो, ते म्हणजे काही हरकत नाही, आपण संपूर्ण पिरॅमिड चेक करू आणि दिवसा आपल्याला लाईट कशी देता येईल या बाबतीचा निर्णय आपण लवकर करू, अशी आमची भूमिका त्या ठिकाणी सर्व चर्चेमध्ये झाली.